नमस्कार, Kpr Times या चॅनलमध्ये तुम्हा सर्व बैलगाडा शौकीन, मथुरप्रेमी आणि बकासूर प्रेमी यांचं मनापासून स्वागत आहे. थंबनेल पाहून तुम्हाला सर्वांच्या लक्षात आलं असेल की आत्ता आपण बकासूर आणि मथुरबद्दल कोणती माहितीही पाहणार आहोत. अठरा तारखेला भव्य दिव्य असं सांगली जिल्ह्यातील आटपाडी येथे हे मैदान होणार आहे. ते मैदान तब्बल एक लाख अकरा हजार एकशे अकरा हे पहिलं बक्षीस त्या मैदानामध्ये राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून नामांकित बैल हे आपल्याला तिथे आलेले दिसतील. सध्या एक चर्चा चालू आहे की बकासूरचा पायरा हा मथुरसोबत होऊ शकतो, कारण की सांगण्यात येत आहे की मोहिल शेठ धुमाळ यांनी राहुलभाई पाटील यांना हा फोन केला आहे की बकासूर आणि मथुरचा पायरा आपण अठरा तारखेच्या मैदानासाठी ठेवू. परंतु बकासूर प्रेमींच्या म्हणजे जे बकासूरचं नियोजन करतात त्यांना विचारण्यात आल्यानंतर ते म्हणाले की पायरा हा होऊ शकतो. त्यांच्याकडून सुद्धा हे सांगण्यात आलेलं आहे, कारण की लय दिवसापासून हे चाललं आहे की बकासूर आणि मथुर हे धावावे. त्यानुसार अठरा तारखेला आपल्याला कदाचित बकासूर आणि मथुर हे एकत्रितरित्या धावताना दिसतील.